हा पहा अजब प्रकार. आज राम नवमी हा उत्सव देशभरामध्ये साजरा होत असून आज सुट्टीचा दिवस असल्या कारणाने हे औचित्य साधून एका मोठ्या विकासकाने Rozdhara cooperative housing society, Mumbai Girgaon, Reliance hospital gate number 6च्या समोरील सोसायटीच्या आतील ओपन प्लॉटवरती असणारे झाडे अनधिकृतपणे तोडण्याचा प्रकार सुरू आहे. स्थानिकांनी विरोध केला, त्यांच्याकडे परवानगीची मागणी केली, परंतु त्यांच्याकडे परवानगी नव्हती. मुंबई महानगरपालिका डी विभागाचे उद्यान अधीक्षक नरोडे साहेबांना तक्रार केली असता त्यांनी बजरंग विरकर नावाच्या मुकादमाला त्या साईटवरती पाठवले. त्या साईटचा त्यांनी फोटो काढून घेऊन गेले. बघूया आता भविष्यामध्ये यांच्यावरती गुन्हा दाखल होतो का? जनतेने सावध राहावे. धन्यवाद.